आणि तीन सुरा सुटला चोर अडकऱ्यांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला दहा गाड्या बळतायत वीस आहेत आणि त्यावर ड्रायव्हरांचा सुंदर अशा गाड्या बळतायत आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चलवली अड्याला शॉर्ट गडाय पड्याला अतिशय सुंदर आणि सेवाच्या छंदा मारली ज्याची मूर्ती लहान परंतु कीर्ती भार स्टेज वरच्या मंडळींनी सहकार्य करा सन्मान्य सुशील दादा मोझरी यांचं आजच्या मैदानाच्या निमित्तानं शुभागमन होत आहे जरा तरुण मंडळींनी आम्हाला सहकार्य करा आयोजकांना सहकार्य करा प्रमुख मान्यवर याच्या उपस्थित येणार या बाजूला गिरवी कर बाहेरनं या माग मागाऱ्या वाढता सेमी तीन सुट्ट या आता तासातले या बाहेरनं पाठीमाग सेमी तीन वडा